नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या नगरपंचायतीच्या निवडणुकाचा रणधुमाळीला सुरुवात आहे. पाहतो आपण प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. त्या अनुषंगानं सध्या आपण आहोत पंढरपूर तालुक्यात. या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माहिती घेतोय. सध्या नुकतेच प्रचार रॅली संपन्न झाली आणि त्यानंतर आपण सध्या आहोत प्रशांत परिचार मालक यांच्या वाड्यावर. सध्या आपल्या सोबत आहेत प्रणवजी परिचारक, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. एकंदरीत काय चित्र आहे येथील नगर परिषदेचं, लोकांची काय समस्या आहेत, काय प्रतिक्रिया आणि काय चित्र आहे एकंदरीत जाणून घ्या. नमस्कार, आपल्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. काय वाटतंय एकंदरीत आता सध्या वातावरण आहे, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
गेल्या नऊ दहा दिवसापासून, बारा तेरा दिवसापासून या ठिकाणी पंढरपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या वतीनं या ठिकाणी आपण जवळजवळ अठरा प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष पदासाठी असे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले. वास्तविक पाहता पंढरपूर तालुक्याचं किंवा शहराचं जर सांगायचं झालं, गेले सहा दशकापासून या ठिकाणी आमच्या स्वर सर्वांचे श्रद्धास्थान स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आणि पाठीमागच्या अनेक वर्षामध्ये आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक मालक असतील, उमेश मालक असतील, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी पंढरपूर नगर परिषदेची सत्ता गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गटाकडे आहे. आणि ते आम्ही अभिमानाने सांगू शकतो की गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक विकासाचे मोठे मोठे प्रकल्प असतील, विकासाच्या पायाभूत सुविधा असतील, या देण्याचा प्रयत्न पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केला आहे. आणि त्या धर्तीवर गेल्या बारा तेरा वर्षापासून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विचारांशी जोडलं गेलेलो आहे. राज्याचे नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली या पंढरपूर तालुक्यामध्ये काम करत असताना या ठिकाणी वेगवेगळे विकासाचे प्रकल्प, मग रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, वीज असेल, पायाभूत सुविधा असतील, पंढरपूरच्या येणाऱ्या भाविकांच्या दृष्टिकोनातले जे प्रश्न असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रसंगी सरकार दरबारकडून या ठिकाणी निधी खेचून आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न केले. पाठीमागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आदरणीय समाधान दादा यांची मोलाची अशा पद्धतीची साथ या दोघाही नेते मंडळींचं नेतृत्व घेऊन आज आम्ही समाजासमोर मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी जातोय. त्याच्या पाठीमागं कामाच्या जोरावर आम्ही आज मत मागतोय आणि मला खात्री आहे की गेल्या अनेक वर्षापासूनचा पंढरपूर शहरातला असेल, पंढरपुरातल्या उपनगर भागातला असेल किंवा अनेक वसाहतीच्या भागातला जो काही सर्वांगीण विकास या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न केलाय, त्या जोरावर मतदार राजा आम्हाला या निमित्ताने नक्की स्वीकारेल. आणि येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी भरभरून असे आशीर्वाद अठरा प्रभागातील नगरसेवकांना आणि नगराध्यक्ष पदाला दोन्हीलाही देतील असा मला विश्वास आहे.
विश्वास आहे. त्याचबरोबर मी पाहिलं की प्रशांत परिचारक मालक हे सभेमधून प्रत्येकाला नगरपालिका पूर्वी कशी होती त्यांच्या काळात आणि आता कशी आहे, अशा पद्धतीने इतिहास मांडत होते. मला तर वाटलं की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर सुद्धा म्हणतात की जे इतिहास जाणू शकतात तेच इतिहास घडवू शकतात असं म्हणत होते. मग तसं वाटतंय का? आता मी त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला तसं वाटलं, म्हणून तू वाटतंय काय एक चित्र आहे.
निश्चितच गेल्या सहा सात दिवसापासून आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगाने नगर परिषदेकडे असणारे सोर्सेस, नगर परिषदेला उत्पन्न म्हणजे गोळा होणारा कर हा किती आहे, नगर परिषदेचं वार्षिक बजेट किती आहे आणि आपल्याला त्यातून कशा पद्धतीनं सोयीसुविधा कराव्या लागतात, ते करताना किती अडचणी आर्थिकदृष्ट्या आपल्याला येतात, त्याच्यासाठी प्रसंगी आपल्याला शासनाचा आधार घ्यावा लागतो, ह्या सर्व बाबी समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्या पाठीमागे एवढाच दृष्टिकोन आहे की आमच्या काही विरोधकांनी जे काय सातत्याने चाळीस वर्षात काय केलं अशा पद्धतीचं काही सांगितलं जातंय, ज्यांना कुठलाही नगर परिषद स्तरावर काम केलेला, कुठलाही ठोस विकासाची कामं मार्गी लावलेला कुठलाही अनुभव नसताना आज ते पॅनल प्रमुख म्हणून लोकांच्या समोर जात आहेत, त्यांचे उमेदवार त्यांनी त्या ठिकाणी दिलेत आणि त्यामुळं लोकांना आम्ही सांगतोय की ही निवडणूक व्यक्तिगत स्वार्थाची किंवा परिचारक विरुद्ध भालके किंवा त्या गटाची विठ्ठल परिवार अशी नाही, तर ही निवडणूक शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्वाच्या अशा पद्धतीचं पुढचं वीस पंचवीस वर्षाचं नियोजन कशा पद्धतीनं असलं पाहिजे हे सांगण्याची किंवा हे मतदारांना बोलण्याची आवश्यकता आहे. परंतु दुर्दैवानं आज जर बघितलं तर निवडणूक नगरपालिकेची आणि टीका परिचारक कुटुंबावर होती, त्यामुळं हे काय कोणाचं राजकीय पुनर्वसन करावं अशा पद्धतीची ही निवडणूक नसून इथल्या विकासाच्या जोरावर आपल्याला जो जो निधी या ठिकाणी खेचून आणता येतील, शहराचं भवितव्य ज्या व्यक्तीच्या हातात ठेवायचं आहे नगराध्यक्ष या नात्याने, अशा पद्धतीची निवडणूक आहे. परंतु दुर्दैवानं त्याला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न अतिशय खालच्या पातळीवर जाऊन या ठिकाणी टीका टिप्पणी होते. आमच्या केलेल्या कामावर कोणच बोलत नाही आणि इथं हे राहिलं, इथं खड्डेच झाले, इथं धूळच झाली. वास्तविक आता आपल्याला माहीत आहे विकास कामं सुरू असताना त्या ठिकाणी रस्ता उकरावा लागतो, पहिला उकरलेला रस्ता पुन्हा करत असताना काही प्रमाणात धूळ उडती. परंतु मला या ठिकाणी खात्रीनं सांगायचं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शिरस्थ नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशांत मालकांनी, आदरणीय समाधानदादांनी निधी आणून या ठिकाणचे रस्ते दर्जेदार झाले पाहिजे. आज जर आपण उपनगरामध्ये गेला तर जवळजवळ तीस वर्ष त्या रस्त्याला काय होणार नाही अशा पद्धतीचे कॉन्क्रिटीकरण झालेले रस्ते आपल्याला पाहायला मिळतील. आणि जो काय वचननामा आम्ही दोन हजार सोळा साली याच्या आधीची ज्या वेळेला नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्यावेळेला आम्ही जाहीरनामा लोकांच्या दारापर्यंत नेला होता की पुढच्या पाच वर्ष आपण आपल्याला सत्ता देत असताना आम्ही कोणत्या पद्धतीची कामं करणार आहोत. त्या दृष्टिकोनातनं जवळजवळ आज पंचवीस साल आहे. दुर्दैवानं न्यायालयीन प्रक्रिया असेल, कोरोनासारखं संकट यामुळे या निवडणुका लांबल्या, परंतु पाच वर्षात केलेला संकल्प आम्ही ऐंशी टक्क्याच्या पुढं आपण पूर्ण केलेलं आहे. ह्याच्या उलट विरोधकांनी निवडणूक आली की तेवढ्या जनतेचा कळवळा घ्यायचा, सहानुभूती आहे की आम्ही तुमचेच आहोत म्हणायचं, आणि निवडणूक झाली की आपला मोबाईल not reachable करायचा, कुणाच्याही सुखात दुःखात मिसळायचं नाही. त्यावेळेला यांना धूळ दिसत नाही, त्यावेळेला यांना रस्ता दिसत नाही, त्यावेळेला यांना पाणी दिसत नाही. त्यामुळं निवडणूक आली की केविलवाणा प्रयत्न करून या ठिकाणी भाषणं करायची, याला जनतेने ओळखलेलं आहे. पंढरपूर नगरातील, पंढरपूर शहरातील सुजाण नागरिक नागरिक मतदार बंधू भगिनी मायमाऊली यांचा आमच्या कुटुंबावर आज नाही गेल्या साठ वर्षापासूनचा विश्वास आहे. आणि या विश्वासाच्या जोरावर त्यांना जनतेला बरोबर माहीत आहे की काम करणारी लोक कोण आहे आणि नुसत्या येऊन बोल बच्चन देणारी कोण आहे. त्यामुळं कामातून बच्चन व्हायचा प्रयत्न करा, बोल बच्चन होऊन जनतेचं प्रतिनिधित्व मिळवायचा प्रयत्न करू नका. आज लोकांमध्ये जावा, लोकांची सुखदुःख समजून घ्या, लोकांचे फोन उचला. आज आम्ही अठरा अठरा तास आमचं कुटुंबीय काम करते, आमचे सगळे पदाधिकारी पार्टीतले काम करतात. आज जो उमेदवार आपण जर बघितला नगराध्यक्ष पदाचा,
त्याला जोडून प्रश्न विचारतो की तुमची दहशत आहे किंवा वेगळा प्रचार केला जातोय, काय त्या सांगाल?
आपण बघितले तर आमची एक आदरयुक्त दहशत आहे, हे मी नम्रपणे मान्य करू शकतो.
हां.
आजपर्यंत आम्ही कुठल्या व्यापाऱ्याला त्रास दिलेला नाही, कुठल्या इथल्या व्यक्तिगत म्हणून कुणालाही आम्ही आमच्या कुटुंबाने एवढ्या वर्ष सत्ता, आज आमच्या कुटुंबाकडे जवळजवळ पंचवीस वर्ष आमदारकी होती, गेल्या चाळीस पन्नास वर्ष झाली नगरपालिका आमच्याकडे आहे. हे सगळं असताना सुद्धा आम्ही सर्वसामान्यांचे दुःख समजून घेतले, त्यांच्या सुखात मिसळलो, दुःखात मिसळलो. आणि दुर्दैवानं आमच्यावर आरोप होतोय की दहशत आहे. आपण जर बघितलं तर त्यांच्याकडे किती किती मोठ्या प्रमाणात दहशतीचे लोक आज त्यांनी उमेदवार म्हणून उभे केले. ह्याच्या उलट आमचं बघा तुम्ही, आज आमच्या बरोबर सत्ता उपभोगून एवढ्या वर्ष लोकांनी त्याला आमच्या नगरसेवकांनी यांनी पार्टीसाठी समजून घेतलं, पण ती लोक सुद्धा आज आमची राहिली नाही. जर आमची दहशत असली असती तर ही आमच्याजवळ राहिली असती ना. त्यामुळं चांगल्या कामाची दहशत आमची जरूर आहे, परंतु वाईट शक्ती किंवा वाईट प्रयोग वापरून निवडणुका ताब्यात घेणं हे आमच्या स्वर्गीय मोठ्या मालकांनी घालून दिलेल्या संस्कारामध्ये कधी समतोल राखून या ठिकाणी समोरच्याला पण बोलू, मतदारांपर्यंत पण जाऊ, हेही विरोधकांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.